आपण जे दृश्य पाहत आहात याच घरात एक काळजाचा थरकाप उडवणारी घटना घडली आहे. वादळी वाऱ्यानं घरावरील छतासह खांबाला बांधलेल्या झोपाळ्याला देखील उडवून नेलं. त्या झोपाळ्यात 6 महिन्याची चिमुकली झोपली होती. त्या चिमुकलीसह झोपाळा 200 फुटापर्यंत उडाला आणि क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. बुलढाणा जिल्ह्यातील ही दुर्दैवी घटना आहे. बुलढाण्याच्या देऊळगाव घुबे या गावात भरत साखरे राहतात. काल सायंकाळी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. या वादळी वाऱ्यामुळं साखरे कुटुंबावर दुःखाचं डोंगर कोसळला. वादळी वाऱ्यानं साखरे यांच्या घराच्या छतासह अँगलला बांधलेला झोपाळा पण आकाशात उडाला. त्यात त्यांची 6 महिन्याची चिमुरडी झोपली होती. ती देखील पत्रा आणि झोपाळ्यासह हवेत उडाली. या घटनेत या 6 महिन्याच्या चिमुकलीचा मृत्यू झाला. छतावरील पत्र्यांना आधार देण्यासाठी लावलेल्या खांबाला झोका बांधण्यात आला होता. या झोपाळ्यात चिमुकली झोपली होती. मात्र वादळाच्या तडाख्यात पत्रे उडाले आणि पत्र्यासोबत चिमुकली ज्या झोक्यामध्ये झोपली होती ती झोका उंच हवेत उडाला. हवेचा जोर इतका होता की पत्रे आणि अँगल 200 फुटापर्यंत उडाले. या झोपाळ्यात साखरे यांची मुलगी सई देखील होती. तिचा या घटनेत मृत्यू झालाय. यामुळे परिसरात एकच हळहळ व्यक्त होते.